हॅलो, Radiojayantच्या आनंदी कट्ट्यावर मी अनुराधा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या आनंदी कट्ट्यावर एका मूर्तिकाराची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. एका छोट्याशा गावात एक मूर्तिकार राहत होता. वेगवेगळ्या दगडातून वेगवेगळ्या देवतांच्या सुंदर मूर्ती साकारून तो त्या विकायचा. हे त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन होतं. त्याच्या हातात मूर्ती घडवण्याचं कौशल्य होतं आणि त्या कौशल्यातून अतिशय सुंदर सुंदर अशा देवतांच्या मूर्ती तो घडवायचा. एक दिवस काय झालं, मूर्ती घडवण्यासाठी त्याला दगड हवा होता, म्हणून तो गावाच्या बाहेर गेला. कुठे छान दगड दिसतोय का मूर्ती घडवण्यासारखा ते शोधू लागला. शोधता शोधता त्याला एक दगड दिसला. बऱ्यापैकी मोठा होता आणि यातून छान मोठी मूर्ती घडवू असं त्या मूर्तिकाराला वाटलं आणि तो दगड त्यानं घेतला. त्याच्या हातात छन्नी आणि हातोडा होताच. त्या छन्नी आणि हातोड्यानं त्या दगडावर तो घाव घालायला लागला. त्याच्यातनं मूर्तीचा थोडासा भाग साकारला गेला. पण काय आश्चर्य, दगडातून आवाज आला, अरे थांब थांब, मला त्रास होतोय. मूर्तिकाराला आश्चर्य वाटलं. त्याने आजूबाजूला पाहिलं, इथे तर कोणी नाहीये, आवाज कुठून आला? पुन्हा थोडा वेळ तो शांत बसला आणि पुन्हा तो घाव घालायला लागला त्या दगडावर. पुन्हा त्यातून आवाज आला, अरे थांब थांब, मला अजिबात सहन होत नाही, तू माझ्यावर घाव घालू नकोस. मूर्तिकार म्हणाला, कोण बोलतोय? अरे मी तुझ्या हातातला दगड बोलतोय, मला नाही रे सहन होत, माझ्यावर घाव घालू नको. मूर्तिकारानं तो दगड बाजूला ठेवून दिला. तो थोडासा पुढे गेला आणि दुसरा दगड त्यानं हातात घेतला. तोही छान बऱ्यापैकी मोठा होता आणि या मोठ्या दगडातून आपण आणखी छान मूर्ती घडवू शकू असं मूर्तिकाराला वाटलं आणि त्यावर तो छन्नी हातोड्याचे घाव घालायला लागला. त्यातून सुंदर देवीची मूर्ती त्यानं साकारली. गावातल्या लोकांनी त्या देवीच्या मूर्तीचं खूप कौतुक केलं, मूर्तिकाराचं कौतुक केलं आणि अशा या सुंदर देवीच्या मूर्तीची स्थापना करण्याचं त्यांनी ठरवलं. आणि त्या देवीची स्थापना त्यांनी एक छानसं छोटंसं मंदिर बांधून त्यात केली. आता गावातले लोक रोज मंदिरात देवीच्या दर्शनासाठी यायला लागले. त्या मंदिराबाहेर नारळ फोडण्यासाठी एक दगड हवा होता. गावातल्या लोकांनी तो दगड कुठून आणायचा म्हणून ते गावाबाहेर गेले, तर नेमका त्यांच्या हातात तोच दगड आला ज्याला मूर्तिकाराच्या हातोड्याचे घाव सहन होत नव्हते. त्यांनी तो दगड आणला आणि तो तिथे नारळ फोडण्यासाठी ठेवला. आता गंमत अशी झाली, ज्या दगडानं छन्नी हातोड्याचे घाव सहन केले आणि त्यातून सुंदर अशी मूर्ती साकार झाली, ज्याला देवत्व प्राप्त झालं, तो दगड, त्या दगडाची पूजा, त्यातल्या देवत्वाची पूजा सारा गाव मंदिरात करत होता. आणि ज्याला हातोड्याचे घाव सहन झाले नाहीत त्या दगडावर आलेले भक्तगण देवीचा प्रसाद म्हणून नारळ फोडत होते. यावरून असं लक्षात येतं की त्यावेळेस जर त्या पहिल्या दगडानं थोडीशी सहनशीलता दाखवली असती तर त्या मूर्तीच्या जागेवर पहिला दगड मूर्ती बनून आला असता, त्याची लोकांनी पूजा केली असती. पण त्या पहिल्या दगडानं पेशन्स ठेवले नाही आणि त्यामुळेच त्याच्यावर मंदिराबाहेर राहण्याची वेळ आली. खरंच ही एक उदाहरणादाखल गोष्ट आहे, पण ही आपल्या आयुष्यात खूप विचार करण्यासारखी आहे. आपल्यात सहनशीलता, पेशन्स असायला हवेत. या सहनशीलतेमुळेच आयुष्यात येणाऱ्या अनेक मोठ्या मोठ्या वादळांना आपण थोपवून धरू शकतो. या पेशन्समुळे आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. आता बघा ना, एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही की लगेच आपली चिडचिड होते. परीक्षेत कमी मार्क्स मिळाले की लगेच विद्यार्थी डिस्टर्ब होतात. प्रेमभंग झाला की काही जण देवदास होतात, तर काही जण आत्महत्या करतात. आयुष्यात येणाऱ्या संकटांना झेलण्यासाठी पेशन्स हा फार महत्त्वाचा असतो. तेव्हा विचार करा आपल्यातला पेशन्स वाढवण्याचा. तर श्रोते हो, हा होता आजचा आनंदी कट्टाचा एपिसोड. तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की लिहा. त्याचबरोबर Radiojayant शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.